सकल महादेव कोळी, मल्हार टोकरे, ढोर कोळी जमातीच्या न्याय हक्कासाठी सोलापुरात कोळी बांधवांनी बुधवारपासून आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. या आमरण उपोषणात बाळासाहेब बळवंतराव, दत्ता सुरवसे, अभिमान घंटे, सूरज खडाखडे, माशप्पा कोळी या पाच जणांचा सहभाग आहे. ओटीएसपी क्षेत्रातील कोळी जमातीची रद्द केलेली बैठक त्वरित घ्यावी. टीएसपी क्षेत्रातील कोळी जमातीप्रमाणे ओटीएसपी क्षेत्रातील कोळी जमातींना सुद्धा सन एकोणीसशे पन्नास पूर्वीच्या कोळी नोंदी करून सुलभपणे अनुसूचित जमातीची जात प्रमाणपत्रे आणि वैधता प्रमाणपत्रे देण्यात यावीत, या प्रमुख मागण्यांसह समाजाच्या इतर मागण्याही आहेत. दरम्यान उपोषणकर्ते बाळासाहेब बळवंतराव यांनी आपल्या मागण्यांची अधिक माहिती दिली.
राज्याच्या एकतीस जिल्ह्यातील महादेव, मल्हार आणि टोकरे ढोरकोळी जमातीच्या जात प्रमाणपत्र आणि वैधता प्रमाणपत्राचा प्रश्न गेली अनेक वर्ष रेंगाळलेला आहे आणि त्या प्रश्नासाठी आज आम्ही या ठिकाणी आमरण उपोषण सुरू केलेलं आहे. जसं ओ टी एस पी क्षेत्रातील महादेव कोळी, मल्हार टोकरे, ढोरकोळी जमातीला जात प्रमाणपत्र आणि वैधता दिली जाते, त्याच धर्तीवरती O T T S P O T S P क्षेत्रातील कोळी जमातीला सुद्धा जात प्रमाणपत्र आणि वैधता प्रमाणपत्र सुलभ पद्धतीने दिलं पाहिजे, या मागणीसाठी आज आम्ही उपोषणाला बसलो आहोत. जोपर्यंत ही मागणी शासन मान्य करत नाही तोपर्यंत कोणत्याही परिस्थितीमध्ये हे आंदोलन माघार घेणार नाही.